बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे मुख्य पीठ असलेल्या श्वासानंद संप्रदायाच्या परंपरेचा उत्सव सोनाळा येथे वीस व एकवीस मार्च दरम्यान जल्लोषात पार पडलाय. विद्यमान पीठाधीश सद्गुरू ॲडव्होकेट रंगनाथ महाराज पितळे यांची या उत्सवाला पूर्ण वेळ उपस्थिती लाभली होती. संत बाळाभाऊ महाराज पितळे तथा श्वासानंद माऊली यांच्या संप्रदायाची मेहकर येथील श्री क्षेत्र ज्ञानमंदिर हे मुख्य पीठ आहे, तर काशीला त्यांची संजीवनी समाधी आहे. त्यांचा भक्तवर्ग महाराष्ट्रात आणि राज्यात बाहेर सुद्धा आहे. त्यांचा भक्तवर्ग असलेल्या अनेक गावात त्यांच्या परंपरेचे उत्सव होत असतात. या उत्सवात पीठाधीशांची उपस्थिती लाभत असते. त्यातील सोनाळा येथे होणारा उत्सव वीस व एकवीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान विलासराव देशमुख यांच्या घराजवळील बद्री विशाल मठाच्या प्रांगणात पार पडलाय. या उत्सवात गुरुपीठाधीश सद्गुरू ॲडव्होकेट रंगनाथ महाराज पितळे यांनी आशीर्वचनामधून गुरुभक्तांना मार्गदर्शन केले. यावेळी सर्व गुरुभक्तांना महाप्रसाद वितरित करण्यात आलाय. या उत्सवामध्ये एकलारा, बाणोदा, टुनकी, बावणबीर यासह आसपासच्या गावांमधील महाराजांचा भक्तवर्ग सहभागी झाला होता. त्यांनी सद्गुरूंचे दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेतलाय. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.